नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी मी बनवणार आहे. हिरव्या वाटणामधली ही शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी मी संपूर्ण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासोबत मेथीची आणि कोथिंबिरीचा तडका यावरती द्यायचा आहे. या मेथीमुळे आणि कोथिंबिरीच्या तडक्यामुळे अजूनच या भाजीला टेस्ट खूप छान येते. तर आपण बघूया. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा मी घेतल्या आहे. या आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आहे आणि आता ह्या मी कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने मी कट करून घेणार आहे आणि कट करून साईडचा जो भाग आहे या पद्धतीने सोलून घेणार आहे. जितका निघेल तितकाच मी सोलणार आहे, संपूर्ण सोलायची गरज नाही. तर या पद्धतीने या संपूर्ण शेवग्याच्या शेंगा मी कट करून घेते आहे. तर या शे संपूर्ण शेवग्याच्या शेंगाचा स-, साल जितकी निघेल तितकी मी चाकूच्या साहाय्याने कट करण्याचा प्रयत्न केला आहे, संपूर्ण काढून घेतल्या नाही आहे. आणि ह्याच्या संपूर्ण शेवग्याच्या शेंगा साधारणतः तीन शेवग्याच्या शेंगा मी घेतल्या होत्या, त्या कट करून घेते आहे. तीन शेवग्याच्या शेंगा मी या पद्धतीने कट करून याला आता मी पा-, स्वच्छ पाण्याने धुवून पाण्यात टाकून ह्या शिजवून घेणार आहे. तर एक पाच ते दहा मिनिटासाठी पाण्यामध्ये ह्या आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहे. आता इकडे वाटणाची तयारी करणार आहे. त्यासाठी दोन मोठी कांदी घेतली आहे, ती उभी अशी कट करून घेतली आहे. एक टमॅटो घेतला आहे, तो सुद्धा आता या पद्धतीने मी कट करून घेतला आहे. का टोमॅटो कट करून झाल्यानंतर इथे मी आता चार ते पाच कढीपत्त्याची पाने घेतले, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि इकडे मी लसूण आणि आलं घेतलं आहे. आता वाटण आपण भाजून घेणार आहोत, त्यासाठी थोडंसं तेल मी ग-, गरम करून घेतलं आहे, फार अगदी गरम करून घेतलं नाही. त्यामध्ये लगेचच मी कांदा घालून घेतला आहे. कांदा घातल्यानंतर तो अगदी मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. थोडंसं खोबरं घेतलं आहे, खोबऱ्याचे काप देखील मी यामध्ये घालून घेतले आहे. खोबऱ्याचे काप घातल्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला हे वाटण दोन मिनिटासाठीच परतायचं आहे. फार पूर्ण भाजून याचा कलर चेंज होईल इतकं नाही परतायचं. तर तेलावरती टमॅटो घालून घेतला आहे, हिरवी मिरची घातली आहे, चार ते पाच कढीपत्त्याची पाने आणि आता ह्या ज्या कोथिंबीरीच्या कवळ्या काड्या ज्या असतात त्या मी यामध्ये घालून घेतल्या आहे. आणि आता कोथिंबीर थोडीशी घालून घेतली आहे आणि एक दोन मिनिटासाठी मी हे फ्राय करून घेणार. एक मिरं घातलं आहे, एक थोडंसं दालचिनीचा तुकडा घातला आहे आणि लवंग एक घालून घेतला आहे आणि एक तमालपत्र मी घालून घेतलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही खडा मसाला यामध्ये घालू शकता. आणि एक मोठा चमचा भाजून सोलून घेतलेले शेंगदाणे घातलेले आहे आणि यानंतर एक चमचा तीळ मी घालून घेतला आहे, एक चमचा भाजकी डाळ म्हणजे फुटाण्याची डाळ जी असते ती घालून घेतली आहे आणि आता हे दोन मिनिटासाठी परतून घेणार आहे. बिलकुल कांद्याचा किंवा खोबऱ्याचा कलर चेंज होता कामा नये, नाहीतर वाटणाचा कलर चेंज होतो, त्यामुळे बिलकुल ह्याचा कलर चेंज न होता अगदी हलकंसं मी भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी मंद आचेवरती भाजून लगेचच मिक्सर जारमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. थंड करून झाल्यावरती अगदी थोडंसं पाणी घालून त्याची बारीक अशी पेस्ट मी बनवून घेणार आहे.
आणि आता इकडे आपण फोडणीची तयारी करू भाजीला. तर सुरुवातीला मी ते कढई गरम करायला ठेवली आहे, गरम करून घ्यायची आहे कढई. त्यानंतर यामध्ये तेल घालून घेणार आहे. तर कढईमध्ये तेल घात एक चमचा साधारणतः तेल घातलं आहे. तेल छान गरम झालं की लगेचच यामध्ये मी आता एक चमचा मोहरी घालून घेते. मोहरी घालून घेतल्यानंतर मोहरी व्यवस्थित गरम करून घ्यायची आहे. मोहरी संपूर्ण फुटल्यानंतर आपण जे काही वाटण तयार करून घेतलं आहे ते घालायचे. चार ते पाच कढीपत्त्याची पाने घातले आणि लगेचच वाटण आपण जे करून घेतलं होतं त्याची बारीक पेस्ट करून झाली ती घालायची आहे. एक चमचा हळद मी घातली आणि आता हे वाटण मी तेलात असं व्यवस्थित परतून घेणार आहे. तर फार परतवायचं नाही, अगदी थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आणि यामध्ये लाल तिखटचा बिलकुल वापर करायचा नाही आहे, नाहीतर पूर्ण भाजीचा कलर चेंज होतो. तुम्हाला हिरव्या वाटणातली करायची आहे तर यासाठी फक्त गरम मसाल्याचा वापर करायचा आहे. तर मी एक चमचा गरम मसाला घालून घेतला आहे, लाल तिखट बिलकुल घातला नाही आहे. आणि आता ज्या काही शिजवून घेतलेल्या शेंग शेवग्याच्या शेंगा होत्या त्या यामध्ये घातल्या आहेत. आणि उर्वरित जे शेव शेवग्याच्या शेंगाचं पाणी जे आहे, ज्या शेंगा आपण शिजवल्या होत्या त्या त्यामधलं जे उरलेलं पाणी आहे ते बिलकुल फेकून द्यायचं नाही आहे. तर त्याच पाण्याची आपल्याला ह्याला उकळ करण्यासाठी वापरायचं आहे. तर शेवग्याच्या शेंगा तुम्ही ज्या पाण्यात उकळून घेतात तेच पाणी मी आता ह्या भाजीमध्ये टाकलं आहे, त्याच्यामुळे तो पूर्ण अर्क छान ह्या भाजीला लागतो. आणि आता दणदणीत अशी छान उकळ करून घ्यायची आहे भाजीला. तर तुम्ही बघू शकता मध्यम आचेवर मी गॅस केला आहे आणि व्यवस्थित उकळ करून घेतली. एक उकळ झाल्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ मी घालून घे घेणार आहे संपूर्ण भाजीला. आणि आता ह्या भाजीला छान अशी उकळ आली की लगेचच आपण याला तडका देणार आहोत. तर तडका आपल्याला फार काही वेगळा द्यायचा नाही आहे, तर कोथिंबीर आणि मेथीचा तडका द्यायचा आहे. मेथीचा तडका दिल्यामुळे ह्या भाजीला अजून वेगळी चव येते. तर या पद्धतीने संपूर्ण भाजी अशी उकळून घ्यायची आहे, मध्यम आचेवरती अशी उकळून घ्यायची आहे. आणि इथे आता मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेते आहे आणि त्यानंतर थोडीशी मेथी देखील मी बारीक चिरून घेते आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती मेथी आणि कोथिंबीर घालणार आहात त्यानुसार तुम्ही घालू शकता. तर कोथिंबीर आणि मेथीचं प्रमाण सेमच ठेवायचं आहे. तर मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, त्यानंतर थोडीशी मेथी स्वच्छ पाण्याने धुवून बारीक चिरून घेणार आहे. तर इथे बा मी स्वच्छ धुवून घेतली आहे कोथिंबीर आणि ती बारीक चिरून घेतली. यानंतर थोडीशी मेथी ती देखील मी स्वच्छ पाण्याने धुवून बारीक अशी चिरून घेतली आहे. आणि आता याचा मी तडका तयार करणार आहे. तर गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलं आहे तडका पॅनमध्ये. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये सुरुवातीला बारीक चिरून घेतलेली मेथी घालून घेणार आहोत. मेथी अगदी व्यवस्थित खरपूस अशी तेलात तळून घेतली की लगेचच कोथिंबीर घालायची आणि हे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे.
तडका पॅनमध्ये. आणि इकडे भाजीला उकळ आली की लगेचच आपण हे मेथी आणि कोथिंबिरीचा तडका ह्या भाजीवरती घालणार आहोत. यामुळे भाजीला खूप वेगळी चव येते. तर या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून बघा, ही रेसिपी आवडेल तुम्हाला या पद्धतीने शेवग्याची शेंगाची भाजी. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी आगळी वेगळी. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.